आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कामगार कल्याण भवन, आनंदनगर येथे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून महिलांसाठी विशेष उखाणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. महिलांनी यात मोठ्या उत्साहाने सहभाग घेत आपली कला सादर केली. या स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आकर्षक उखाण्यांनी संपूर्ण वातावरण उत्साहाचे झाले. स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेतील विजेत्या: प्रथम क्रमांक ऋतुजा पिसाट, द्वितीय क्रमांक रेखा तळवटकर, तृतीय क्रमांक सावित्री विश्वकर्मा. उत्कृष्ट सहभाग दर्शविल्याबद्दल शिला सावंत, पूनम वडोदे आणि सुरेखा खरात यांना उत्तेजनार्थ पारितोषिके प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट आकांक्षा राणे यांनी भूषवले, तर संगीता साळवी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. स्पर्धेसाठी स्वाती गावडे यांनी परीक्षक म्हणून जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाचे आयोजन निलेश पाटील यांनी केले होते, तर सूत्रसंचालन सीमा घाडगे यांनी प्रभावीपणे केले. या यशस्वी आयोजनामुळे महिलांना आपली कला सादर करण्याची आणि नवरात्रोत्सवाचा आनंद घेण्याची संधी मिळाली. JANHIT NEWS MAHARASHTRA, Mumbai.